शुभ संध्याकाळ. आज पाऊस असल्यामुळे ना इतकं सुंदर वातावरण निर्माण झालेलं आहे ना, छानच वाटतंय. आणि बघा पक्ष्यांचा किलबिलाट कसा चालू आहे ते. आता त्यांना घरी परतायची घाई झाली आहे. आज मी त्यांना जरा जेवायला उशिराच ठेवलं, पक्ष्यांना खायला ठेवते ते नेहमीचं, त्यामुळे ते खाण्यासाठी इथे एकदम तुटून पडलेले आहेत. चला तर मी कशासाठी तुम्हाला भेटायला आली आहे ते सांगते. मागच्या वेळेच्या व्हिडिओत आपण बघितलं होतं, मी काही बटाटे लावले होते, त्यातले 3 बटाटे फक्त छोटे छोटे आले होते, इतके छोटे छोटे असे. तर मी म्हटलं एवढे छोटे बटाटे घेऊन काय करायचं ना, तर परत मी ते रुजवलेले आजच्या त्या कुंडीतच आणि म्हटलं बघूया चला काय होतं ते. तर बघा त्याच्यामध्ये हे असं रोप तयार झाले. मला वाटतं परत ते बटाटे बनत आहेत की दुसरे अजून होत आहेत ते काय मला कल्पना नाही, बघावं लागेल. तर आता मी हे तुम्हाला दाखवायसाठीच हा व्हिडिओ बनवते. आणि ह्याची वाढ खूप पटकन होते. आत्ताच मी लावलेलं आणि बघा किती पटापट पटापट हे मोठं होत चाललं आहे असं. आणि हे 2 तर आले आणि अजून हे एक लहान काहीतरी उगवलं, त्याचंच मोड असेल बटाट्यांचं. आणि हे एक गवतासारखं उगवलं आहे. कसं असतं ना, धरणी माता किंवा आपली माती आपण जी कुंडीत लावतो त्यात काही बीज पडलं काही पडलं तरी ते रुजून निघतं. म्हणजे काय कमाल आहे ना, आपण एक दिलं तर ते आपल्याला 10 देतात. अशी ही निसर्गाची किमया आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.